सध्या बऱ्याच ठिकाणी कापूस आणि सोयाबीन पीक रोपावस्थेत आहे. याच काळात पिकात तणाचं प्रमाण वाढतं. या तणामुळे पिकाची नीट वाढ होत नाही. तण आणि पिकामध्ये अन्नद्रव्य मिळवण्यासाठी स्पर्धा लागते, त्यामुळे वेळीच तण नियंत्रणावर लक्ष द्यावं लागतं. सुरुवातीला डवरणी, खुरपणी करून तणावर नियंत्रण मिळवता येतं. तणाचं प्रमाण जर जास्त असेल तर मात्र तणनाशकांचा वापर करावा लागतो. कपाशी आणि सोयाबीनमध्ये तणे समूळ नष्ट करण्यासाठी कोणती तणनाशके फवारायची याचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. पीक पेरणीनंतर पिकासोबत तणांची पाणी, अन्नद्रव्य आणि जागेसाठी स्पर्धा होते. तणांच्या प्रादुर्भावामुळे पीक उत्पादनात होणारी घट, काढणी दरम्यान येणाऱ्या अडचणी, उत्पादन खर्चात होणारी वाढ हे लक्षात घेऊन तणांचं एकात्मिक पद्धतीनं नियंत्रित करण्यावर भर द्यावा. खुरपणी कोळवणी वेळेवर केल्यास प्रभावीपणे तण व्यवस्थापन होते, पण वाढते मजुरीचे दर आणि ऐन खुरपणीवेळी मजूर न मिळाल्यास शेतकरी रासायनिक तणनाशकांचा वापर करणं पसंत करतात. पण रासायनिक तणनाशकांचा वापर हा शिफारशीप्रमाणेच करायला हवा. आता पाहूयात सोयाबीन पिकातील तणांच्या नियंत्रणाविषयी. पीक वीस ते तीस दिवसाचे असताना दोन कोळप्या निंदणी किंवा खुरपणी करून शेत तणविरहित ठेवावे. फुले लागल्यानंतर कोळपणी करणं टाळावं, कारण मुळ्या तुटून नुकसान होण्याची शक्यता असते. मजुरांचा तुटवडा असल्यास किंवा सततच्या पावसामुळे निंदणी करणं शक्य झालं नाही तर रासायनिक तणनाशकांचा वापर करता येतो. त्यासाठी पेरणीनंतर पंधरा ते वीस दिवसांनी तणे दोन ते चार पानांच्या अवस्थेत असताना इमॅझिथापार दहा टक्के एस एल हे तणनाशक सातशे पन्नास ते एक हजार मिली या प्रमाणात घेऊन पाचशे ते सातशे पन्नास लिटर पाण्यात मिसळून फवारायचे आहे. हे तणनाशक जर नसेल तर इमॅझिथापर पस्तीस टक्के अधिक इमॅझोमॅक्स पस्तीस टक्के डब्ल्यू जी संयुक्त तणनाशक प्रति हेक्टर क्षेत्रासाठी शंभर ग्रॅम या प्रमाणात घेऊन पाचशे ते सातशे पन्नास लिटर पाण्यात मिसळून फवारायचे आहे. याशिवाय क्विझोलोफॉप इथाईल पाच टक्के ई सी हे तणनाशकही उपयोगीचे आहे. हे तणनाशक चारशे मिली प्रति हेक्टरी पाचशे ते सातशे पन्नास लिटर पाण्यात मिसळून फवारायचे आहे. आता हे झालं सोयाबीन पिकातील तण नियंत्रण. आता पाहूयात कपाशीतील तण नियंत्रण कसं करायचं ते. लागवडीपासून तीस दिवसांपर्यंत कपाशी पीक तणमुक्त ठेवण्यावर भर द्यावा. त्यासाठी दोन वेळा निंदणी आणि तीन चार वेळा वखरणी डवरणी करावी. मजुरांचा तुटवडा असल्यास किंवा सततच्या पावसामुळे निंदणीचे काम लांबल्यास तणनाशकाचा वापर शिफारशीनुसार करावा. यामध्ये कपाशीतील गोल पानांच्या तणांच्या नियंत्रणासाठी लागवडीनंतर एकवीस ते अठ्ठावीस दिवसांनी किंवा तणे दोन ते चार पानांवर असताना पायरिथायोबॅक सोडियम सहाशे पंचवीस मिली प्रति हेक्टर किंवा बारा पॉईंट पाच मिली या प्रमाणात घेऊन दहा लिटर पाण्यात मिसळून फवारावे. तर लांब पानांच्या गवतवर्गीय तण नियंत्रणासाठी क्विझोलोथोफॉप इथाईल पाचशे मिली प्रति हेक्टर किंवा दहा मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारावे. लक्षात ठेवा, या तणनाशकांचा वापर दरवर्षी करू नका. याशिवाय तणनाशकाची फवारणी ही योग्य ती खबरदारी घेऊनच करा.
अशा प्रकारे तण नियंत्रण केल्यास सोयाबीन आणि कपाशीतील तणावर नियंत्रण मिळवता येतं. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.